नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, अंदमान निकोबार बेटावर 2025 या वर्षी 13 ते 14 तारखेला मान्सून दाखल झाला आहे आणि 2024 साली हा मान्सून 22 मेला अंदमान निकोबार बेटावर दाखल झाला होता. म्हणजे तो वेळेच्या आधीच यावर 2025ला 8 दिवस आधी हा मान्सून आलेला आहे. आणि तसाच हा मान्सून श्रीलंका या बेटावर 2024ला 26 मेच्या आसपास दाखल झाला होता आणि तो यावर्षी 15 ते 16 मेच्या आसपास दाखल दाखल झाला आहे. तसेच शेतकरी मित्र, हा मान्सूनची प्रगती ही फास्ट होत आहे आणि केरळमध्ये तो 2024ला 1 जूनला दाखल झाला होता आणि यावर्षी तो 24 मेला दाखल झाला आहे. म्हणजे सरासरी पाहिला असता यावर्षी मान्सून हा केरळमध्ये 7 दिवस आधीच दाखल झाला आहे आणि यावर्षी महाराष्ट्रात देखील ही परिस्थिती राहण्याची शक्यता आहे, कारण 24 मेला मान्सून हा एकदम महाराष्ट्राच्या जवळ आला आहे आणि हा मान्सून 2025ला 27 मेच्या आसपास महाराष्ट्रात दाखल होण्याचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्रांनो, ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे की यावर्षी महाराष्ट्रात मान्सून हा 27 मेच्या आसपास दाखल होण्याची शक्यता आहे. तरी असेच जवळजवळ हा मान्सून यावर्षी 7-8 दिवसांनी आधीच दाखल होत आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि हा मान्सून येण्याचे कारण म्हणजे, हा मान्सून महाराष्ट्रात लवकर दाखल होण्याचे कारण म्हणजे यावर्षी डिफरन्शियल हे महाराष्ट्रामध्ये सोलापूर जवळ एक डिफरन्शियल तयार झालं आहे, हवेचा दाब तयार झाला आहे आणि हवेच्या दाबामुळे 24-25 तारखेपासून या डिफरन्सचा प्रभाव जाणवत आहे आणि या प्रभावामुळं महाराष्ट्रात मान्सून हा 27 तारखेला दाखल होण्याचा अंदाज आहे. तो त्याची प्रगती ही 26 तारखेपासूनच खूप होत आहे, परंतु हा मान्सून 27 तारखेला, 26 ते 27 तारखे दरम्यान महाराष्ट्रात दाखल होणार आहे आणि या मान्सूनमुळं महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात हे एक डिप्रेशन तयार झाले आहे. त्यामुळे महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहणार आहे आणि हा पाऊस शेतकरी मित्र.
25, 26, 27, 28 या तारखांना मुंबई किनारपट्टी तसेच मुंबई, नाशिक, विदर्भ आणि मराठवाड्यात बऱ्याच जिल्ह्यामध्ये एकदम वावणी आणि अति जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुफानाचा पाऊस राहणार आहे. एकदम ढगफुटी सदृश पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि हा मान्सून जवळजवळ 27 तारखेच्या आसपास मान्सून हा महाराष्ट्रात दाखल होणार आहे. तरी शेतकरी मित्र, अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.